अहमदनगर शहराच्या सावेडी विभागातील आठरे पाटील पब्लिक स्कूल या वसतिगृहात्मक इंग्रजी माध्यमाच्या शाळेच्या पंचवीस एकराच्या विस्तीर्ण प्रांगणात फनलँड कार्निव्हल कार्यक्रम शनिवार दिनांक सत्तावीस आणि रविवार दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीस या दिवशी सकाळी दहा ते रात्री नऊ वाजेपर्यंत आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटन प्रसिद्ध उद्योगपती रवी बक्षीजी यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. त्यांनी विद्यार्थ्यांमध्ये व्यक्तिमत्व विकास, व्यवहार ज्ञान, संभाषण चातुर्य विकसित करण्याबरोबरच त्यांना आर्थिक देवाणघेवाण शिकवण्यासाठी फनलँड कार्निव्हल कार्यक्रम उपयुक्त ठरेल असे सांगितले. या कार्यक्रमामध्ये नृत्य, संगीत, अश्वरोहण, जलतरण, balloon shooting, trampoline, archery, water zorbing, bungee jumping, angry bird, wheel of fortune, boat racing, bowling clown, disc drop, under over lucky seven, magic show, puppet show, ball fighting, buggy run, bull ride around आणि world around and world, merry go round, D J corner, eliminator, paintball, bouncing castle यासारखे अनेक मनोरंजनात्मक खेळांचा आनंद घेण्याची सुवर्ण संधी, तसेच फुलटू धमाल मस्तीशिवाय स्वादिष्ट आणि रुचकर व्हेज आणि नॉनव्हेज खाद्यपदार्थांचे स्टॉलही नामांकित बाह्य विक्रेत्यांकडून लावण्यात आलेले आहेत. त्याचाही मनमुराद आनंद घेऊन नगरकरांनी फुलटू धमाल मस्ती करण्यासाठी फनलँड कार्निव्हलला एकदा अवश्य भेट द्यावी असे आवाहन संस्थेचे सन्माननीय अध्यक्ष डॉक्टर अनिल आठरे पाटील यांनी केले आहे. या कार्यक्रमासाठी व्यासपीठावर चंद्रभान आठरे पाटील, ग्राम नवोदय ट्रस्टचे सन्माननीय अध्यक्ष डॉक्टर अनिल आठरे पाटील, विश्वस्त डॉक्टर अंजली आठरे पाटील, विश्वस्त डॉक्टर आदिती आठरे पाटील, विश्वस्त मानसिंग आठरे पाटील, संजय आठरे पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. सदर कार्यक्रम यशस्वीतेसाठी मुख्याध्यापक आणि सर्व शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी परिश्रम घेत आहेत. सांस्कृतिक कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाळेच्या शिक्षिका कुमारी स्नेहल वाघमारे आणि प्रीती क्षीरसागर यांनी केले. यावेळी पालक, शिक्षक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत.
मी डॉक्टर आदिती आठरे, अम, आठरे पाटील पब्लिक स्कूलमध्ये आम्ही फनलँड कार्निवलचं आयोजन केलं आहे. दरवर्षीच होत असतं. हे फनलँड लहान मुलांसाठी आहे, त्यांच्या पेरेंट्ससाठी आहे, आजी आजोबांसाठी आहे. इथे स्टॉल्स लागले आहेत, गेम्सचे स्टॉल्स आहेत, खाण्या खाय खाण्याचे स्टॉल्स लागले आहेत आणि त्याचबरोबर मुलांना खूप सारे इथे मोठ्या मोठ्या ॲक्टिव्हिटीज आहेत. बंजी जम्पिंग आहे, बाउन्सी कासल आहे, बुल राईड आहे, एलिमिनेटर आहे, इथे स्विमिंग पूल आहे. वेगवेगळे इथे आपल्याकडे ॲक्टिव्हिटीज आहेत मुलांसाठी. तर हे सगळ्यांसाठी ओपन आहे. तर सगळ्यांना इथे मी पर्सनली इन्व्हाइट करते, प्रत्येकाने इथे आपल्या मुलांना घेऊन यावे आणि हे सगळ्या ज्या ॲक्टिव्हिटीज आहेत त्यांचा सगळ्यांनी उपभोगाव्या ह्या ॲक्टिव्हिटीज. तर माझं पर्सनल इन्व्हिटेशन आहे, सगळ्यांनी नक्की या आठरे पाटील पब्लिक स्कूल, सावेडी रोड, अहमदनगर.
आज इथे आठरे पाटील पब्लिक स्कूलच्या वतीने व बिग स्टेज प्रॉडक्शन्स या संस्थेच्या मदतीने फनलँड कार्निवल आयोजित केलेला आहे. हा प्रोग्रॅम दरवर्षी होत असतो. हा प्रोग्रॅम मुख्य म्हणजे ला मुलांना, शाळकरू मुलांना या कॉलेजच्या जाणाऱ्या मुलांना खेळण्यासाठी प्रोत्साहन देणे आणि नगर असं एक गाव आहे की जिथं खे लहान मुलांना खेळायला अजिबात सोय नाही आहे, काय वाव नाही आहे. कोणत्या स सरकारी या निमसरकारी या बिगर सरकारी संस्थेतर्फे कुठेच काही सोय केली जात नाही आहे आणि म्हणून मुलं सगळे ब मोबाईलमध्ये अडकलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये त्यांना खेळाची गोडी लागावी म्हणून आम्ही हे दरवर्षी दोन दिवस फनलँड कार्निवल करतो. इथं नगरमधले छोटे मुलं सगळीकडून येतात, इथं खेळतात पुष्कळ खेळ आणि याचबरोबर इथं जेवायचे पण स्टॉल्स आहेत, खा खाण्याचे स्टॉल्स आहेत, तिथं पण त्याचा आस्वाद घेतात. इथं प आठरे पाटील पब्लिक स्कूलमध्ये आपण ही जी शाळा सुरू केली याचा मु मुख्य उद्देश म्हणजे मुलांचं सर्व सर्वांगीण प्रगती व्हायला पाहिजे, प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांनी प्रगती करायला पाहिजे. तुम्हाला आनंद वाटतो सांगण्याचा की इथं आम्ही जवळजवळ बावीस खेळ मुलांना शिकवतो. त्याच्यामध्ये घुडसवारी आहे, स्विमिंग आहे, फुटबॉल, हॉकी, क्रिकेट, बास्केटबॉलचे तीन सिंथेटिक कोर्ट्स आहेत, टेनिसचे सिंथेटिक कोर्ट आहेत, बॅडमिंटन, टेबल टेनिस इत्यादी इत्यादी बावीस गेम्सला आम्ही इथं प्रोत्साहन देतो. हे सगळे खेळ खेळता खेळण्याबरोबरच इतर पण ज्या गोष्टी इथं केल्या जातात त्या म्हणजे आमचं दर श हिवाळ्याच्या सुट्टीत क्रिसमस हॉलिडेजमध्ये कॅम्प जातो पाच दिवस, जो जंगलामध्ये जातो, तिथं तंबू ठोकले जातात आणि हे सगळे मुलं तंबूमध्ये राहतात आणि पाच दिवस नेचरच्या सानिध्यामध्ये ते दिवस घालवतात आणि त्यांना त्याचा अनुभव वेगळाच येतो. हे जे उपक्रम आहेत हे पण सर्वसाधारण मुलं फॅमिलीजला परवडावं म्हणून आपण आपल्या शाळेचे फीज अतिशय कमी ठेवलेले आहेत. इथं डोनेशन पण घेतलं जात नाही आणि फीज एकदम माफक दा आहेत. त्याचबरोबर दुसरी आनंदाची गोष्ट सांगायची म्हणजे आपण जे शै शैक्षणिक आपला लेवल जो आहे, अकॅडमिक परफॉर्मन्स जे आहे ते महाराष्ट्रात जवळजवळ सगळ्यात चांगला परफॉर्मन्स आहे. शंभर टक्के निकाल तर दरवेळेस लागतोच, पण त्या शंभर टक्के निकालामध्ये पण चौऱ्याण्णव ते शहाण्णव टक्के मुलं फर्स्ट क्लास व डिस्टिंक्शनमध्ये असतात आणि उरलेले सेकंड क्लासमध्ये असतात. हे सर्व जे इतका चांगला रिझल्ट आहे हे उच्च दर्जाचं शिक्षण दिल्याशिवाय आणि चांगले शिक्षक असल्याशिवाय काही शक्य नाही आहे. आणि मी आमच्या सर्व संस्थेचे सर्व जे कर्मचारी आहेत, शिक्षक वर्ग आहेत, त्यांचं मी आभारी आहे का त्यांनी आमची शाळा ही नगरमध्ये एक नंबरला पोहोचवलेली आहे आणि एवढ्या सगळ्या स गोष्टी उपलब्ध करू कर करण्यामध्ये व त्याचा उपभोग घेण्यामध्ये मदत करतायत. मुलांची सर्वांगीण वाढ घ्यावं व्हावी हीच आमची मुख्य आमचा उद्देश आहे आणि त्या दृष्टीने आम्हाला फार समाधान वाटतं आठरे कुटुंबाला की आपण हे सगळं करू शकतो.
आज या ठिकाणी नगरमधल्या नावाजलेल्या अशा आठरे पाटील पब्लिक स्कूलच्या फन फनलँड कार्निवालच्या निमित्ताने मला जे इथं आमंत्रित करण्यात आलं, माझ्या हस्ते जे इनॉग्रेशन करण्यात आलं, सर्वप्रथम मी आमचे डॉक्टर अनिल आठरे आणि त्यांच्या पूर्ण फॅमिलीचं आणि पूर्ण नगरमधले नावाजलेले असे जे आठरे पाटील पब्लिक स्कूलचं त्यांचे सर्व स्टाफचं मी या ठिकाणी आभार मानतो. वर्षभर काही ना काही उपक्रम करत असतात, पण हे एक वाखाणण्याजोगं असं आणि खरंच नगरमध्ये असे काही असे एंटरटेनमेंटचे असे काही कार्यक्रम ठेवायला पाहिजेत आणि हे खूपच चांगलं असं हे उपक्रम यांनी घेतलेलं आहे हाती. आणि ह्या कार्निवालच्यामध्ये लहान मुलांना जे आता मी गेम्स बरेच पाहिलेले आहेत, त्याच्यामध्ये म्हणजे इतकं चांगलं हे इव्हेंट त्यांनी हे केलेलं आहे की मी सर्वप्रथम त्यांचे आभार मानतो आणि खरंच लोकांनी इथे येऊन त्याचा एन्जॉय करायला पाहिजे, त्यांनी त्याचा उपभोग घ्यायला पाहिजे. बरोबर, त्याच्याबरोबर इथं फूड स्टॉलसुद्धा लावलेले आहेत, त्याचासुद्धा त्यांनी आस्वाद घ्यायला पाहिजे. आणि खरंच हे गेम इतके आणि खेळ इतके चांगले आहेत की लहान मुलांना आजकाल जे आहे ते ते मोबाईलमध्ये जे असतात दिवसभर, तर त्याच्याऐवजी त्यांनी इथे येऊन ते याचं कार्निवालमध्ये त्यांनी सहभागी होऊन आपल्या मुलांना दाखवायला पाहिजे की खेळ कसे प्रकारचे असतात, मैदानी खेळ. आणि खरंच मी यांचं मी खूप मनापासून आभार मानतो आणि त्यांचे मी प्रशंसा करतो की यांनी खूप चांगला हा उपक्रम केलेला आहे. ह्याच्यामध्ये यांची फॅमिली, यांचा मुलगा ज्यांनी ह्याच्यामध्ये यांना हे केलेलं आहे, हातभार लावलेला आहे, तर त्यांचा मी आभार मानतो आणि माझे दोन शब्द मी संपवतो.